आज आपण महाराष्ट्रातील एका अशा गावात जाणार आहोत जिथे सत्य आणि श्रद्धेच्या सीमारेषा पुसट होतात. आपण आज जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील अशा गावाबद्दल जिथे चक्क भूतांची जत्रा होते. तर मंडळींनो, तुम्ही तयार आहात ना भूतांच्या जत्रेचा थरार अनुभवण्यासाठी? महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यापासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, ते म्हणजे आगडगाव. दिसायला सर्वसामान्य, पण इथं दरवर्षी घडतं काहीतरी असामान्य. एक अशी गोष्ट जी ऐकून तुमच्याही अंगावर काटा उभा राहील. आगडगावमध्ये चैत्र पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी मोठी यात्रा भरते. संपूर्ण परिसर भक्तांनी गजबजून जातो. दर्शन, पूजा अर्चा आणि महाप्रसाद, अर्थात प्रसिद्ध आमटी भाकरीचं पोटभर जेवण. पण खरी कहाणी सुरू होते या यात्रेनंतरच्या रात्री. जत्रा संपली की सायंकाळ होताच सर्व गावकरी घाईघाईने आपल्या घरी निघून जातात. मंदिराच्या परिसरात कोणीही थांबत नाही. पण का? कारण गावकऱ्यांच्या मते त्या रात्री मंदिरात भरते भूतांची जत्रा. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, भूतांची जत्रा. ही गोष्ट फक्त एक अफवा आहे का, की यामागे काही सत्य लपलेलं आहे? काळ भैरवनाथाचं हे मंदिर खूप प्राचीन आहे. त्याच्या परिसरात रतनगड, देवगड आणि आगडगाव ही तीन गावं आहेत आणि या नावांवरून जुनी आख्यायिका सांगितली जाते. कहाणीप्रमाणे आगडमल, रतडमल आणि देवमल या तीन राक्षसांनी हे मंदिर उभारलं. मंदिराच्या प्रवेशद्वारावर कोरलेली तीन राक्षसांच्या मुंडकांची चित्र या कथेला दुजोरा देतात. मंदिरातील काळ भैरवनाथ आणि जोगेश्वरी माताच्या मूर्ती घडीव असून अत्यंत शक्तिशाली मानल्या जातात आणि या मंदिराच्या शेजारी एक जुना कडुनिंब आहे. विशेष म्हणजे त्याच्या पानांना गोड चव आहे आणि इतकी वर्ष झाली तरी त्याला एकही लिंबोळी लागत नाही. हे एक वेगळंच रहस्य. ही bhutanchi jatra कधी सुरू झाली याची निश्चित माहिती कोणालाच नाही. मात्र या गावातील एका जुन्या माणसाची कहाणी लोक आजही सांगतात. गोपीनाथ करपे नावाचे एक गृहस्थ यात्रेनंतर दुसऱ्या दिवशी रात्री मंदिरात त्यांच्या तेलाच्या घागरीसाठी गेले होते. तेव्हा त्यांनी मंदिर परिसरात विचित्र आकृत्या नाचताना पाहिल्या. त्या दृश्यांनी त्यांना हादरवून सोडलं. आजही त्यांचे पणतू कोंडीबा करपे ही घटना खरी असल्याचं सांगतात. मात्र आजवर कोणीच त्या रात्री मंदिरात जाण्याचा पुन्हा प्रयत्न केला नाही. ग्रामस्थ मानतात की जर ही श्रद्धा अंधश्रद्धेवर आधारित नसेल आणि कोणालाही त्रास होत नसेल तर तिचा आदर करावा. भूतांची ही कथित जत्रा खरं तर गावाच्या स्वच्छतेशी संबंधित एक उपाय होता, असं काही जाणकारांचं मत आहे. पूर्वी यात्रेनंतर जेवण झाल्यानंतर उष्ट व खरकट मंदिर परिसरात टाकलं जात होतं. त्या अन्नावर जंगली प्राणी, कुत्री येऊन साफसफाई करतात. कुणालाही त्या भागात जाऊ नये यासाठी bhutanchi jatra या कथेला जन्म दिला गेला असावा. पण ही एक गोष्ट नाही, काळ भैरव म्हणजेच महादेवाचा स्मशानातील अवतार आणि महादेव म्हणजे भस्मधारी योगी. त्यांच्या भोवती भूतप्रेतांची साथ असते हे शास्त्रात लिहिलं आहे. त्यामुळे काळ भैरवनाथाशी जोडलेली bhutanchi jatra ही श्रद्धा अधिकच बळकट झाली असावी.
सरकारकडून या ठिकाणाचा तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत विकासही सुरू आहे. ट्रस्ट मार्फत मंदिर परिसरात संशोधन आणि माहिती संकलनाचे कामही सुरू आहे. पण आजवर कोणीही त्या रात्री मंदिरात राहून प्रत्यक्ष भूतांची जत्रा पाहिल्याचा ठोस पुरावा दिलेला नाही. कधी काळी एक भीती वाटणारी ही जागा आता श्रद्धेचं आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक झाली आहे. कदाचित सत्य आणि श्रद्धेच्या सीमारेषेवर उभं असलेलं आगडगाव हे गाव आपल्याला आठवण करून देतं की प्रत्येक आख्यायिका मागे काही ना काही कारण असतंच. काही प्रश्न अनुत्तरित राहतात आणि कधी कधी अनुत्तरित हेच खरं भय असतं. जर ही कहाणी तुम्हाला रोमहर्षक वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.